अमृतवाणी. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रश्नोत्तरे. लेखक डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रश्न क्रमांक अडोतीस. महाराज, आम्हाला असं दिसून येतं की आपल्याकडे येणारा माणूस कसाही असो, आपण त्याला त्याच्या हिताचेच सांगत असता आणि तरीही आपण त्याच्या हितासाठी झटत आहोत असा उल्लेखही कधी करत नाही. एवढा सतत परोपकार करत राहूनही त्यापासून सर्वस्वी अलिप्तता राखणं आपल्याला जमतं तरी कसं? महाराजांचं उत्तर, परोपकार करणाऱ्या माणसांचे पाच प्रकार असतात. पहिल्या प्रकारची माणसं परोपकाराची काही गोष्ट करण्याआधीच त्याची या न त्या प्रकारे खूप वाच्यता करतात, जाहिरातच करतात म्हणा ना, आणि प्रत्यक्षात मात्र ती गोष्ट सावकाशीने करतात. वेळ प्रसंगी काहीतरी सबबीवर ती करतही नाहीत. हा अत्यंत खालच्या दर्जाचा तामसी परोपकार म्हणता येईल. दुसऱ्या प्रकारातली माणसं परोपकार करतात, पण तो करतानाच किंवा लगेच आणि वारंवार त्याचा उच्चार करतात. तिसऱ्या प्रकारचे लोक केलेल्याचा बोलबाला करत नाहीत, पण ती व्यक्ती समोर किंवा आठवणीत आली की त्याच्यासाठी आपण जे जे केले ते त्याच्या मनात येते. आपण केलेल्याची जाण ठेवून त्यानं वागावं असं वाटतं. तशी जाण न दिसली तर त्याच्याबद्दल वाईट वाटतं किंवा त्याच्याबद्दल तुच्छता वाटते. हा दुसरा आणि तिसरा रजोगुणी प्रकार म्हणता येईल. दुसऱ्यासाठी काहीतरी करावं असं वाटणारे बहुतेक जण या रजोगुणी प्रकारात मोडतात असं दिसून येतं. चौथ्या प्रकारची माणसं दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची संधीच पाहत असतात आणि ती सापडली की दौडत नाही आणि केलेल्याचा उच्चारही करत नाही. हा सत्वगुणी परोपकार म्हणता येईल. साधकाने नेहमी या प्रकाराला साजेसं वागत जावं, त्याने चित्तशुद्धी होण्याला फार मदत होते. पाचव्या प्रकारातली माणसं उपकार अहर्निश करत राहतात आणि मनात अशी भावना बाळगतात की हे सर्व केवळ भगवंताच्या इच्छेनंच घडतं आहे, त्यात मी फक्त नावापुरता निमित्त मात्र आहे. यात कर्तेपण टाकलेले असल्यानं आणि भगवंत सर्वत्र भरून राहिलेला आहे या अखंड जाणीवेमुळं आपण केलेल्या उपकाराचे भानही त्यांना नसते. स्नानाच्या वेळी माणूस सर्व अंग हातांनी चोळतो किंवा तो हातांनी जेवतो, त्यावेळी मी या शरीरावर उपकार करतो आहे असं हाताला वाटत नाही. त्या प्रकार त्याप्रमाणे भगवत स्वरूपी मिळून गेलेला माणूस दुसऱ्यालाही भगवत स्वरूपातच पाहत असतो आणि म्हणून उपकार हा शब्दही त्याला आठवत नाही. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.